युतीचे उमेदवार म्हणून सन्मान्य राणे साहेबांना कमळा समोर बटन दाबून मतदान का करावं याबद्दल आपले विचार आपल्या समोर मांडलेले आहेत बांधवानो ही निवडणूक लोकसभेची आहे आणि सात मे जेव्हा आपण मतदान कराल तेव्हा आपण देशाचं नेतृत्व कोणी करावं आपल्या देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेने घेऊन जात असताना कोणी केंद्र सरकारचं नेतृत्व करावं देशाचे महत्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कोणावर विश्वास ठेवावा या सगळ्यासाठी आपण सात मेला मतदान करणार आहोत आपण ही मतदार म्हणून जेव्हा आपण मतदान केंद्रावर जाल तेव्हा आपण हे सगळे विषय खरं म्हणलं तर नजरेसमोर ठेवले पाहिजे आपला देश सन्मान्य मोदी साहेब सन्मान्य राणे साहेबांसारखे अनुभवी उमेदवार भारतीय जनता पक्ष आणि सगळे आमचे मित्र पक्ष म्हणून आपल्यासाठी गेली दहा वर्ष केलेली सेवा या सगळ्याच्या हे सगळे मुद्दे नजरे सहून आपण मतदान करण्यासाठी जायला पाहिजे मी ह्या गोष्टी मुद्दा म्हणून आपल्याला सांगतोय याचं कारण असं आहे की मतदार म्हणून कधी कधी आपल्याला निवडणुकीसाठी मतदान आपण कशासाठी करावं कोणाला नजरे समोर ठेवून करावं या गोष्टी कधी कधी आपल्या डोक्यातून मागे राहून जातात माझ्या सहकारी मित्रांनी उल्लेख केला की ह्या मिडबाव जिल्हा परिषद मधून आम्ही पंच्याऐंशी टक्के मतदान हे राणेसाहेबांना देऊ राणेसाहेबांनी सांगितलं की बाबा तुम्ही नक्की सांगा मग त्यांनी सांगितलं जास्त जास्त संघामध्ये जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जी विकास काम गेल्या वर्षापासून झाले आहेत मग जेव्हा सावी लोके मॅडम जिल्हा परिषद सदस्य होत्या आता ह्या मतदारसंघामध्ये जे आमचे निवडून गेलेले सरपंच आहेत आमचे भाई नरेजी असतील किंवा अन्य विचाराचे आमचे सरपंच आहेत त्यांनी केलेली कामं असो किंवा मी लोकप्रतिनिधी म्हणून या मिडबा मतदारसंघामध्ये जनतेची केलेली सेवा असो हे सगळी कामं अगर आपण नजरेसमोर ठेवले तर खरं म्हटलं तर ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला शंभर टक्के मतदान झालंच पाहिजे अशी परिस्थिती आहे अशी परिस्थिती पण पर तरीही आपण बोलतो की आम्हाला पंच्याऐंशी टक्केच होणार म्हणून राणे साहेबांना कदाचित आश्चर्य वाटलं असेल शंभर टक्के करायची आपल्या सगळ्या अडी अडचणीसाठी भारतीय जनता पक्ष आणि आमच्याच मित्र पक्षांनी कुठलीही अडचण झाली तर आमच्याच कार्यकर्त्यांनी समोर येऊन उभं राहावं आणि प्रश्न सोडवायचा मग अन्य पक्षाला इथे मतदान आम्ही का करायचं हा प्रश्न खरं म्हणलं तर मतदार म्हणून तुम्ही विचारलं पाहिजे मी विरोधी पक्षाचं एक काम खरं म्हटलं ते ह्या जिल्हा परिषद मध्ये तुम्ही शोधून दाखवा असं मी त्यांना आवाहन कर मला घेऊन जावा बाबा हे काम खासदार विनायक राऊतांनी दहा वर्षामध्ये केलं किंवा अडीच वर्षाच्या जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होत तेव्हा त्यांच्या सरकार माध्यमातून एक प्रश्न आमच्या मिठबाव गावातला सुटलाय हे तरी मला कधीतरी दाखवा हे जे काय खासदार महोदय विनायक राऊत नावाचे जे गेली दहा वर्ष आपल्याला मिळाले आता टीका करताय बोलतात की मी विरोधी पक्षाचा खासदार आहे मी काही करू शकतो पण कदाचित त्यांना ते विसरले असतील गेली दहा वर्ष जेव्हा त्यांच्या कारकिर्दीमध्ये ते किमान साडेसात वर्ष सत्ताधारी खासदार होते चौदा ते एकोणीस मध्ये शिवसेना बीजेपीचं सरकार होत तेव्हा हे शिवसेना आणि बी जे पी एकत्र केंद्रात आणि राज्यात होते तेव्हा हे माझे सत्ताधारी होते मग अडीच वर्ष उद्धव सरकार आलं तेव्हा जे पाहिजे ते मिळालं असत पण तरीही अडीच वर्षामध्ये आपले कुठलेही प्रश्न यांनी सोडवलेले नाही मग आता जेव्हा विरोधी पक्षामध्ये बसण्याची वेळ आली तेव्हा बोलतात ते माझा हात खाली आहे मी काहीच देऊ शकत नाही मग साडेसात वर्ष जेव्हा तुम्ही सत्ताधारी खासदार होता तर मग तुम्ही आमच्या इकडचा शीआर दडचा प्रश्न का सोडवला नाही तुम्ही केंद्र सरकारमध्ये होता ना मोदी साहेबांबरोबर चौदा ते एकोणीस मध्ये शिवसेना जेव्हा एकत्र पद्धतीने होती तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सत्तेमध्ये होती मोदी साहेब चौदा पासून पंतप्रधान आहे का तुम्ही मोदी साहेबांकडे गेला नाही आणि सांगितलं की बाबा आमच्या मिठभाव या किनारपट्टीवर आम्हाला शेअर झेड पाचशे मीटरच्या शेअर झेड असल्यामुळे आम्हाला त्रास होतो आम्ही व्यवसाय धंदा इथे सुरू करू शकत नाही आमचे तरुण इथे हॉटेल सुरू करू शकत नाही असं का सांगितलं नाही पण कदाचित ते विसरले असतील त्यांनी निवेदन दिलं नसेल त्यांनी मागणी केली नसेल पण आमच्या मोदी साहेबांनी काई काई ता आता तो प्रश्न स्वतःहून सोडवला आणि पाचशे पासून पन्नास मीटर आणून दिलेला आहे त्याच्यामुळे आमचा पूर्ण ह्या किनारपट्टीचा विकास होणार पूर्ण किनारपट्टीचा विकास मग हे महाशय जेव्हा काहीच बोलले नाही मुद्दा उचलला नाही तेव्हा काही बोलण्याची हिंमतच झाली नाही त्यांचा आवडता प्रश्न आहे बीएसएनएल आहे की नाही काय बोल काय मी दहा वर्षामध्ये केलं तर टावर उभे केले आता त्या किती टावरच्या बाजूला नेटवर्क भेट हे कधीतरी तो संशोधनाचा विषय कारण का असंख्या वेळा आम्हाला बोलून गेलेलं आहे की खासदार या गावात आले कशाला आले बी एस एफ भूमिपूजन करण्यासाठी मग आम्हाला वाटायचं वा खासदार भूमिपूजन करतात म्हणजे बी एस ला लगेच नेटवर भेटणार कारण का थोडं आपल्या माहितीसाठी पत्रकारांच्या माहितीसाठी मुद्दामून सांगेल सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बी एस एल ची जी कमिटी असते त्याचा प्रमुख तिकडचा खासदार असतो म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोण चोवीस पर्यंत सिंधुदुर्गची जी बी एस ची कमिटी असते त्याला सगळे अधिकारी रिपोर्ट करतात अधिकारी त्याला माहिती देतात त्याचे अध्यक्ष हे अध्यक्ष विनायक राऊत होते मग स्वतः चे अध्यक्ष स्वतः एवढे भूमिपूजन करायचे पण मला इकडच्या तरुणांनीच सांगायचं की कि किती त्या टावरांना नेटवर्क मिळालं आणि किती तुम्ही तुमच्या मित्रांना फोन लावू शकला हे तुम्हीच मला सांगा काय का नाही आमच्या प्रकाश राणे साहेब आणि आम्ही हैराण होतो आहे ना राणे साहेब की आपल्या त्या व्हॉट्सअप ग्रुप वर चालू असत नेटवर्क कधी भेटणार नेटवर्क मग आमची आपली पळा पण पड़ सुरू होते मग आम्हाला जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांशी बोलायला जातो तो, तो लगेच आम्हाला सांगितलं जातं की नितेशजी जी आपला विनायक राऊत जी आहे ना उनके पास हम लोग ने पूरा रिपोर्टिंग किया है मगर वो कुछ फॉलो भी ले रहे नहीं है ऊपर की मंत्री मंत्री से असं उत्तर आम्हाला भेटायचं आणि म्हणून तुम्हाला इथे नेटवर्कचा इशू होतो आता हा मुद्दा मी मुद्दाहून का काढलाय की आपल्याला खासदार म्हणून राणे साहेब का निवडून पाहिजे आपल्याला एक असा लोकप्रतिनिधी का पाहिजे जो दिल्ली दरबारी आपलं वजन वापरू शकत वापरू शकतो हो तिथे जाऊन आपली कामं करू शकतो हो। उद्या तुम्ही विचार करा हा आपण सगळेजण राणे साहेबांचे मतदार झालो चार जून नंतर जेव्हा राणे साहेब मोदी साहेबांच्या बरोबर राणे साहेब कस तर खासदार राहणार नाही पाचवर परत केंद्रीय मंत्रीमंडळामध्ये जाणार आणि तिथे बसल्यानंतर आपण सगळ्या जणांनी हक्कारी जरा सांगायचं मागणी करायची की राणे साहेब आपण तिथे गेल्यानंतर आमच्या या मिठभाव हिंदळे ह्या पूर्ण परिसरामध्ये घराघरामध्ये नेटवर्क आलं पाहिजे असं नेटवर्क जाळं आपण आम्हाला तयार करून द्या आणि मी तुम्हाला विश्वास देतो राणे साहेबांनी त्या संबंधित मंत्रालयात शब्द टाकल्यानंतर तुमच्या प्रत्येकाच्या निश्चितपणे तुम्हाला नेटवर्क दिसेल एवढा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो कारण का मला माहिती आहे इकडच्या तरुणांचे प्रश्न का महत्वाचे आहेत कारण का रस्ते पाणी वीज बोगले साहेब हे तर जुनी मार्ग राहिले आता रस्ते पाणी वीज आणि नेटवर्क हे फार गरजेचं आहे गावामध्ये रस्ता नसला तरी चालेल पण मोबाईल मध्ये ती नेटवर्कची गाडी आम्हाला लागतेच अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि जेव्हा आपल्याला प्रश्न निर्माण होतो ते अधिकारी आपल्याला आपल्याला करतात योग्य यो उत्तर देत नाही तेव्हा आपल्याला राणेसाहेब केंद्रामध्ये बसले असतील तर संबंधित जे मंत्री आहेत मी तुम्हाला होतो आम्ही पाहिले नाही नांदगाव मध्ये आम्हाला एक स्टॉप पाहिजे होता गाडीचा आम्ही राणे साहेबांना विनंती केली नांदगावचे सगळे लोक एक बचाव कमिटी तयार झाली त्यांनी आम्हाला मागणी केली के की रितेश कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदगाव मध्ये आम्हाला स्टॉक मिळून द्या मग आम्ही लगेच राणे साहेबांना विनंती केली साहेबांनी मला सांगले की नितेश एक पत्र संबंधित मंत्र्यांच्या नावाने लिहून दे पुढचं मी काय करायचं ते बांधवांना मी सोमवारी आम्ही त्यांना आमचं पत्र त्यांच्या कार्यालयाकडे पाठवून दिलं सोमवारी पत्र पाठवलं बुधवारी त्या आम्हाला मिळाला होता एवढी ताकद राणे साहेबांची केंद्रीय मंत्रिमंडळात आहे संबंधित जे मंत्री आहेत तेव्हा वैष्णोदी होते त्यांनी राणे साहेबांकडे राणे साहेबांनी त्यांना पत्र पाठवल्यानंतर ते स्वतः राणेसाहेबांच्या कॅबिनकडे आले आणि तो प्रश्न आपल्याला सोडून दिला हाच प्रश्न अगर आम्ही नांदगाव स्टॉप चुकून त्या लोकांनी विनायक राऊतांच्या इकडे दिला असतं तर काय झालं असतं ना गाडी दिसली असती ना तो स्टॉप दिसला असता आणि हळूहळू हे पण गायब झाले असते अशी परिस्थिती म्हणून आपण पण विचार करायला पाहिजे आता ही सगळी परिस्थिती आपल्याला बांधवान बदलायची प्रत्येक वेळ इथे यायचं आता मी हल्ली ऐकलंय की जसा आमच्या उगले आमच्या गोपटे साहेबांनी उल्लेख केला सतत नकारात्मक काहीतरी चित्र निर्माण करा सतत टीका करत राहायचं चला आपण दहा वर्ष तुम्हाला काय केलं तर आम्ही फक्त राणे साहेबांवर टीका केली खरं म्हणलं तर त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी आपली केलेली कामं लिहितच काम नाही कारण का दहा वर्षामध्ये त्यांनी काहीच लिहिलं नाही त्यांच्या जो काही आव्हान त्यांनी दहा वर्ष काढला विनायक राऊतांनी खरं म्हणत म्हणजे कवर आणि प्रत्येक पानावर त्यांनी राणे साहेबांचा ता फोटो टाकला पाहिजे होता आणि सांगितलं पाहिजे दहा वर्ष मी खासदार म्हणून एक काल मी कार्यक्रम केला की राणे साहेबांवर टीका केली बाकी मी काहीच केलेलं नाही कारण का दहा वर्ष काय केलं असत नकारात्मक बोलण्याची पाळी आली नसते सतत हे आडवा ते होणार नाही आता कमी ऐकलंय गावांमध्ये फिरताय कदाचित तुमच्या मध्ये पण आले असतील आणि आता कुठून तरी तो सिडकोचा विषय काढलेला आहे आता कोण हे ना स्वप्न काय सांगतं कोण हे ना चिठ्ठी लिहून देत आणि ते येऊन आपल्या इथे बडबडतात त्याला काय आपलं थाम पत्ता पण नेमकं कधीच मी तुम्हाला विनंती करेन पत्रकारांना विनंती फार आमने सामने आजकाल कार्यक्रम इकडे सुरू आहे एका तरी आमने सामने कार्यक्रमामध्ये कधीतरी <laughs> आमने सामने कार्यक्रम मध्ये फक्त त्या शिडकोच्या विषयावर फक्त बाकी काय विषय बोलण्या तो लायकीचा पण नाही फक्त तो, तो, तो शिडकोच्या विषयावर कधीतरी त्याला व्यासपीठावर बोलवा आणि त्याला विचारा की बाबा हे जे शिडकोच भूत तुम्ही प्रत्येक आमच्या ह्या किनारपट्टीच्या गावामध्ये जे जाऊन सांगताय शिडको येईल तुमची जमीन घेतली जाईल मग तुमचं सगळं आयुष्य अंधारात होईल हे सगळे जे काय काही आमच्या समोर आणि समोर या मांडा तरी मला आम्हाला बघून तरी द्या देव तुम्ही किती खोटं बोलता कसं तुम्ही लोकांना चुकीची माहिती देताय कसा भीती पसरवताय मी आपल्या सगळ्या जणांना विश्वास देऊ शकतो साहेब पण आपल्या भाषणामध्ये तो विषय अजून स्पष्ट पद्धतीने बोलते पण ह्या सिडको जे काही तुमच्या मनामध्ये भीती निर्माण केली जाते आतापर्यंत असे खूप आव्हान आपल्या कोकणावर आणि सिंधुदुर्गावर आले पण राणे साहेब इथे उभे आहेत जे संबंधित अधिकारी या डिपार्टमेंटला माहिती आहे म्हणून आपल्या कोकणाकडे कोणीही वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करणार नाही हे तुम्हाला निश्चितपर्यंत विश्वास देतो म्हणून निश्चिंत ना हे सगळे ह्यांचे आहे ना हे फक्त सातवे परतची है नाटक आहे कधीतरी त्या विनायक सांग बाबा शिडको तो फुल फॉर्म धरा बोलून दाखव मी काय हरेल चल तुला मी तू ऑक्टोबर मध्ये माझी अशी एक दोन तीन गावामध्ये प्रचार करणार नाही तुझ्यासाठी चल चल तुला मी खुली चूट देतो नाही करू शकणार कारण त्यांना माहिती आहे फक्त खोटं बोलायचं फक्त तुमच्यामध्ये भीती पसरवायची कधी ती जैतापूरच्या नावाने कधीतरी दुसऱ्या विषयाच्या नावाने कधी ते अन्य विषय आणि आता हे सिडकोतात उगाची साधीत त्यांनी सुरू आहे म्हणून बांधवांनो आपल्याला मी विनंती करतो आपल्याला आता था, आपल्याला ताकद आणि आधार देणारे लोकप्रतिनिधी तिथे वरती दिल्लीला पाहिजे आपले जेव्हा बीएसएलचे प्रश्न असतील सीआरएडचे प्रश्न असतील इथे जेव्हा पर्यटनाच्या आधारे तुम्हाला आपल्या इकडचे धार्मिक स्थळासाठी आपल्याला निधी पाहिजे असेल पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या मंदिराच्या विषय असेल इकडे पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून इथे रस्ते करायचे असतील अहो आपल्या आमच्या तांबळटेकडे बघा बिचारा त्या खासदारांना जेव्हा तांबळटेकडे पुराची भीती निर्माण झाली तिकडे किमान चार ते पाच गावांमध्ये कधी पाणी आतमध्ये शिरेल कधी ती आमची गाव उद्ध्वस्त होतील ती जेव्हा भीती आमच्या टांबड लेक मध्ये तयार झाली एकदा तरी खासदार आले होते का तिकडे एकदा तरी आले होते का सांगा मला मग आम्ही गेलो उभं राहिलो त्यांना विचारा आमचे तिथे कार्यकर्ते उभे आहेत अहो रस्ता जेसीबी घुसवण्यासाठी रस्ता नव्हता कसली जेसीबी आम्ही तिथून काढली आणि आज तांबड लेक मध्ये तो बंधारा उभा आहे त्याच्या पलीकडे जाऊन आमच्या महायुती सरकारने पाच कोटीची निधी फक्त त्या बंदऱ्यासाठी देऊ केलेली आहे पाच कोटीची निधी हे काम असतं हे असे प्रश्न सोडवायचे असतात नुसतं चोवीस तास शेवड्यासारखं रडत बसलं हे बरोबर नाही बांधव यासाठी आपल्याला लोक निवडून देत नाही म्हणून आपल्याला या निमित्ताने मी विनंती करेन ही निवडणूक लोकसभेची आहे काही जरा दोन मिनिट बसा तो होत आहे बसा महत्वाचा विषय नाहीतर चार जून बोलू नका मग आमदार आले नाही घरी बरोबर म्हणून आपल्याला सांगेन की आपण ह्या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना बांधवानो लोकसभेची निवडणूक लोक एक लक्षात परत परत मी काय सांगतोय का अनुभव असा आलेला आहे हल्ली दोन तीन महिने अगोदर झालेला ग्रामपंचायतीचा राग मी कशावर काढू यावर असंख्य लोक आता थांबून बसलेले त्याला ग्रामपंचायती कोणाचा सरपंच बसला कोणाचा नाही बसला कोणाला वॉर्डची उमेदवारी मिळाली नाही मिळाली पण त्याचा राग काढण्यासाठी ही लोकसभेची निवडणूक नाही किंवा ते नंतरची माझी विधानसभेची निवडणूक नाही ज्यांनी तुमची तिकीट कापली ना त्याची कधीतरी निवडणूक घेईल थांबा ना त्याच्यासाठी आता आमचा हा विषय इथे नाही कारण का आता जी काही चर्चा आता जे पंच्याऐंशी टक्केवर आपण जातोय ना शंभर टक्के कामं आता तुम्ही विचार करा आम्ही पंच्याऐंशी टक्के मोबाईल नेटवर्क दिला, चाले बाकी दिला तर चालेल का बाकीचे पंधरा टक्के मग किती बोलून दाखवतील आम्हाला पंच्याऐंशी टक्के तुमच्या रस्ते केले तर चालतील का आम्ही आता शंभर टक्के काम तुमची करायची आम्ही शंभर टक्के सेवा करायची तर मतदान लोकसभेला पण शंभर टक्के झालं पाहिजे एवढा विश्वास तुम्ही या निमित्ताने दिला पाहिजे तुम्ही मतदान आम्हाला सात मे ला कराल आणि चार जून मध्ये ला तुमचा निकाल मतदानाचे रुपये तुमचा निकाल दिसेल मग आम्हालाही ताकद देईल की नाही बाबा आमदार जे करतायत ओगले साहेब जे करतायत आमचे भाई नरेजी करतायत ते काहीतरी चांगलं करतायत आम्हालाही ताकद भेटेल की बाबा आम्ही जे सरपंच म्हणून आम्ही जे आमदार म्हणून तुमची जी सेवा ह्याच्यात तुमची सर्टिफिकेट आहे असं आम्हालाही वाटेल नाहीतर मतदान कमी झालं मग भाईनारेला वाटेल की बाबा मी एवढी दिवस रात्र मेहनत करतो पण मला मिडबावला काही लोक मतदान करत नाही मग त्यांनी काय बोलावं राणे साहेबांना ह्या सगळ्या बाबतीमध्ये विचार करा अडचणी असतील कुठली सेवा करायची असतील करोना काळामध्ये आमच्या भाई नरे आणि आमच्या शैलेश लोकांनी केलेली सेवा लक्षात ठेवा आणि त्यांनी किती आपल्या आयुष्याबद्दल विचार न करता सगळी सेवा तुमच्यासाठी केली आमचे पारकर असतील आमच्या प्रकाश आणि सगळे जे आमचे कार्यकर्ते आहेत शेवटी ही भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आमच्यासाठी महत्वाची निवडणूक आहे आपल्याला मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान तिथे बसवायचं आहे आणि आपल्याला चारशो बारा करायचा असेल तर नुसता द्यायचं नाही आप खासदार आपले उमेदवार हे एक केंद्रीय मंत्री आहेत म्हणून त्या दर्जेचं मतदान बांधवो मिडभाव जिल्हा परिषद मधून झालंच पाहिजे अशा पद्धतीची तयारी आणि अशा पद्धतीचा विश्वास तुम्ही लोकांनी दिला पाहिजे म्हणून आमच्यातला काही विषय असेल कोण कोणाचा त्या हिशोब हिशोब काय असेल ना ते हिशोबाचं पुस्तक थोडं माझ्यासाठी सात मेला बाजूला ठेवा ते पुस्तक आपल्याला आता काढायचं नाही ते नंतर काढायचं ते पान नंतर पलटायचं हे नवीन पुस्तक आहे हे मोदीजीसाठी आहे हे राणेसाहेबांसाठी आहे हे देशासाठी आहे ह्या देशामध्ये एक सक्षम सरकार एक मजबूत सरकार पाहिजे असेल तर आपल्याला मोदीजीच्या नावाने आपल्याला मतदान करायचं आहे आपल्याला जे काही बी एस आय चे प्रश्न सीआरचे प्रश्न अगर सोडवायचे असतील हो राणे साहेबांनी मालवण कसं चित्र पलटले हे तुम्ही सगळेजण मला नेहमी सांगता की साहेब तिथे कसं पर्यटन आप मोठं केलं कसं पर्यटनाच्या निमित्ताने तिथे रोजगार निर्माण झाला कसे तिथे वॉटर स्पोर्ट आपल्या तारकर्ली विरकर्ली मध्ये सुरू झाले इथं ते करून मला नेहमी सांगतात मग ते चित्र अगर तुम्हाला आपल्या मिडबाव तांबळ लेख आणि तिथे बाईचे बघायचं असेल तर राणे साहेबांनाच मतदान करणं हा एकमेव आपल्याकडे मार्ग आहे हेच राणे साहेबांनी आज पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा काया पलट केलाय आणि उद्या जेव्हा तुम्ही त्यांचे मतदार व्हाल मी तुम्हाला सांगतो तु आता <coughs> आयफोन मध्ये येतो ना आयफोन प्रो आणि आयफोन प्रो मॅक्स आता आयफोन प्रो तुम्ही दहा वर्ष बघितला आता आयफोन प्रो मॅक्स आहे ऐक ना मॅक्स आहे जे काय

जेवढा टक्का अन्वय दरवर्षी आले पाहिजे ते जे काही येत नाही आणि केंद्र सरकार कडून मग मा, मग कर्जमाफी असेल इन्शुरन्स असेल किंवा हे सगळ्या औषधांच्या निमित्ताने जी जी काय मदत तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून पाहिजे आहे ना की सगळी मदत राणे साहेबांच्या माध्यमातून तुमच्या इकडे पोहोचेल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो आमचा मच्छीमार समाज मोठ्या प्रमाणामध्ये येत मच्छीमार समाज जो काय हा मेहनत करून जे काही आपण उत्पादन करता त्याला कधी कधी निसर्गामुळे आणि अंड्या कारणामुळे आपल्याला ती मदत केंद्र सरकारतून येत म्हणजे राज्य सरकारतून आपल्याला योग्य ते मदत मदत करू शकत कारण काही योजना ह्या केंद्र सरकारच्या आहेत डिझेल परताव्याचे विषय असतील एलईडीची मासेमारीचा विषय असेल हे सगळे जे विषय अगर सोडवायचे असेल ना तर आपल्याला मोदीजींपर्यंत तुमचं म्हणणं सांगणार तिथपर्यंत पोहोचवणारे आपल्याला खासदार निवडून द्यायचे म्हणून बांधवांनो आपल्याला भगिनीनो आपल्याला विनंती करेल मिळगाव जिल्हा परिषद मध्ये कमी जातात कामाने एक दोन टक्के झालं चुक, तर त्याला माफ आहे पण नाहीतर मतदान कमी होताच कामाने अशी परिस्थिती आपल्या सगळ्यांची आहे अशी विकास कामं आपल्या सगळ्यांची आहे एक अशी वाडी इथे नाही जिथे विकास कामं झाली नाहीत किंवा सुरू नाही म्हणून ह्या निमित्ताने आपल्याला विनंती करेन चला आपण सगळेजण एकत्र मिळून आपल्याला देश बदलायचा यादी घेऊन बसू आणि कुठल्या जिल्हा परिषद मध्ये सर्वात जास्त मतदान राणे साहेबांना झालं तिथे आपल्या जिल्हा नाव आम्हाला एक क्रमांकावर दिसलंच पाहिजे अशा पद्धतीचा विश्वास मला जोरात काही या निधी नाही मिळणार राणेसाहेबांना पण विनंती करेन कमी करा थोडी निधी तिथे मतदान मिळणार नाही म्हणून आपल्याला काही हट्टाने सांगतो करा मला तुमच्याकडे माझ्या आज़, तुमच्यावर अधिकार आहे सगळ्या बाबतीमध्ये काही तरी लोकप्रतिनिधी म्हणून मी इथे आले येऊन तुमच्या बरोबर उभा आहे म्हणून माझे माझ आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मान राखणं राणे साहेबांच्या समोर हे तुमचा मतदार म्हणून तुमचं काम आहे आपण विश्वास राणे साहेबांना देऊ की चार जून ला किंवा सात मे ला जास्त जास्त मतदान हे कमाल चिन्हाच्या समोर आपण बटन दाबून तुम्हाला आशीर्वाद देऊ अशा अशी परिस्थिती आणि असं चित्र आपण जिल्हा परिषद मध्ये दाखवूया एवढंच या निमित्ताने सांगतो आणि इथेच थांबतो